Hello स्कायो झालाय रेडी.
Hello.
हे बघ. हाय गाईज, कसं करतो?
Hi hi bye guys नाही, हाय गाईज.
bye गाय. <laughs> हा, आता आता निघालाय.
बाय. कुठे चाललाय तू? त्याला विचार कुठे चाललाय.
एवढा वेळ कुठे चाललायस तू?
कांदिवली. कांदिवली. आजी आजोबांची आठवण येते.
<laughs> हा, काय नाही, तिकडे गेल्यावर मग परत जगेश वेळी चालू होतं त्याचं.
हा बाबू.
हा, आम्ही एवढा सकाळपासून पाऊस नव्हता, निघायला आलो आणि पाऊस चालू झाला एक सर येते. हा, तर मग परत आम्हाला बसावं लागलं थोडा वेळ. आता तो पाऊसची सर गेली की आम्ही लगेच निघू. अं, सगळ्यात आधी पहिला ते काम करणार माझं गेल्या वेळी चष्म्याचं काम राहिलेलं लेन्स कार्डचं, विजन एक्सप्रेसमध्ये जाणार आहे यावेळी, तर अं, कांदिवलीच्या. तर मग आता प- पहिला मुक्काम तिकडेच जाऊ आणि त्याच्यानंतर डिसाईड करू कुठे जायचं किंवा कुठे नाही ते असं. हम्म.
Which one?
चांगलं वाटतं मला ना ह्याच्यापेक्षा ते दुसरी ही फ्रेम आवडते. बघ, थोड़ा सा डिफरेंस है थोड़ा पॉइंट फाइव का. ये मेरा पहले का है, तो ये शायद हम लोग ने सिल्वर में बना था ना.
सिल्वर या ब्रॉन्ज के बीच में था. मैं बता देता हूँ आपको फिर भी प्राइस एंड ऑल. ये आपका जो फ्रेम रहेगा सर तेरह सौ का है.
हम्म, हम्म,
तेरह सौ प्लस अगर हम
हम्म. हम्म. सुवर्ण आता मस्त नंबर टेस्ट करते. ऑप्शन्स मस्त आहे तिथे. हम्म. <laughs> स्कायू तुला पाहिजे ए असं नाही करायचं ते नाही, त्याच्यात लाईट आहे ना. तुला पाहिजे ग्लेअर्स?
Come come हे बघ, you you
इकडे इकडे इकडे. हा बघ ग्लेअर्स बघ, ग्लेअर्स बघ इकडे. हे घे.
दाखव डॅडीला कसं दिसतं.
वाव, इकडे बघ, इकडे बघ.
डॅडीला दाखव. नाईस आहे, नाईस आहे.
ए. तर फायनली विजन एक्सप्रेस मध्ये घेतला स्पेक्स. आम्ही सुवर्णाला बोलत होतो दोन दोन घे, तर नको, तिथे ऑफर होती buy one get one free. तर मग तिला म्हटलं तू पण, तिने पण जरा नंबर चेक केला, पण अं, आमचे ओव्हर एक्स किती आठ हजार साडेआठ हजार होत होते.
उगाच आता हे नाहीये, जरूरत नाही एवढं काही त्रास.
हां, मग मी माझा एकच स्पेक्स दिला.
हे लो बीपी
आला तर मी तुम्हाला दाखवेनच नक्की कसं आलं आणि होम डिलिव्हरी आहे मस्तपैकी.
पुढे घेते.
चला तोपर्यंत आता आम्ही लंच करतो, बघूया मी आलो तर हे दाखवेन तुम्हाला. हो. काय करताय? स्कायो हे आमचं फेवरेट रेस्टॉरंट आहे, इडली वडा.
कायू इडली खाणार.
काय साऊथ इंडियन, हां साऊथ साऊथ टिफिन हाऊस. ते बघा, एक मसाला डोसा शंभर रुपये, इडली वडा एकशे दहा रुपये. बट चव खूप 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 टेस्टी, खूप टेस्टी, हां खूप टेस्टी.
बस आहे आणि साईज पण मोठी.
हे मम्मम खाणार
हा, येतानाच काही थोडं खाऊन आलाय. आता त्याला परत भूक लागली ना बाबू, भूक लागली ना, हा खायचं
हे बघा, हे कांदिवलीला आम्ही इथे खूप वेळ येतो, साऊथ टिफिन हाऊस.
गेला.
हे ॲम्ब्युलन्स. <laughs> रेट तर थोडे ह्याच्यापेक्षा जास्तच आहेत, पण तुम्हाला ते एक अस्सल टेस्टी मसाला डोसा, चटणी आणि इथे ना मस्त ना स्पेशल इकडे एक थाली मिळते, तुम्हाला सांगतो. अं, थाली थाली इकडे आहे. ही एवढी टेस्टी थाली थाली आहे ना, रसम सांबार आम्ही खाल्ली आहे, खूप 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 टेस्टी थाली.
खूप टेस्ट. एका थालीमध्ये दोघं खाऊ शकतात.
आरामात एका खाली दोघं, आणि खूप टेस्टी थाली. त्याच्यात रस्सा मप्पाम सगळं सगळं इन्क्लूड आलं ना.
पण थाली
हा तेच तेच दाखवलं. स्कायू, चला स्कायूचा टिफिन काय, स्कायूने काय नाही आणलंय, खाल्लंय?
खाऊन आलाय थोडासा आणि आता नाश्ता करतो.
हो, इडली वडा आला. घे सुवर्णा इडली. त्याने मला विचारलं इडली वेगळे पण टाईपची येते मसालावाली, म्हटलं साधीच इडली घेतली. स्कायू आकर गरम आहे.
गरम आहे. कायला वडापाव भरपूर आवडतो.
हा रे रसम यमी. चला आपली पण थाली येईल लवकरच. स्कायू नाईस.
नाही,
हा तो खातो. फक्त इडली कशी खाऊ शकता तुम्ही विदाऊट चटणी विदाऊट सांबार? रे देवा. हे मसाला डोसा भेटलाय आणि हे इकडे चाललंय. तर आता मसाला डोसा स्टार्ट करू खायला. स्कायू तुला आवडलं ना?
त्याला डोसा पण आवडतो.
चला डोसा पण, डोसा खाऊन दाखव मला. इकडे बघ.
ते डोसा पण
होय, व्हेरी गुड.
त्याला आवडतो. साऊथ इंडियन सगळं आवडतं. डोसा, इडली.
चला याच खायला. ए तू नीट बसून का नाही जेवत तिथे?
तो तुझ्याकडे येत होता.
हा माझ्याकडे. हा ले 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 ले.
त्याला भरपूर
भरपूर आवडले. चला, आज नवीन डिश ऑर्डर केली आहे, पणियारम, अं, घी पोडी प पनियारम. बघूया, मजा येईल. हे झालं खाऊन.
हे झालं बाबू, खाल्लं आपण या.
हा, झालं.
हे लागेल
हा, लागेल लागेल लागेल. या साईडला असं. ए उठ,
कमी घ्या मम्मा पास, मम्मा पास.
जा तिथे बसून जेवायचं, जा जा. एकदम इथे लाईव्ह खूप छान मिळतो समोर बनवून, गरम गरम. जा.
आयो
हे नवीन डिश आहे,
हा बस
घी पोळी पनियारम. आतमध्ये काय स्टफ आहे, सो तो डाळ आणि काहीतरी स्टफ भरलेत. बघूया आता. आणि लस्सी फॉर मी. हे बघा, हे असे आहे आतमध्ये. अं, फोडलं नारळाची, हे नारळाचं हे आहे, सो नारळाचं हे बोलला टाक.
डॅडी काय खातो?
नाईस. पण बघतोय चिकन इथेच का? या आपली बाईक बघ. हे बघा आमची बाईक स्काय केलेल्या. चला जाऊया. हे इकडे आहे साऊथ टिफिन. अरे हॅपी सॉरी, असती असती पुढे बघ. इथून खूप खाऊ घेतला आम्ही कोरोनाच्या काळात सूरज डेअरी फार्म मधून. अरे इथे पण ट्रेन, गोल गोल ट्रेन. पडेल पडेल. स्काय कुठे आला तू स्कायू? <laughs> बनी बनी घेऊन ये तुझा बनी आणि बनी. ए, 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 पळ निस्ता पळत निस्ता. काय लागलं? हा चल, कुठे चाललोय आपण? चला चला चला. चांगलं इकडे थांबायला, आता बसायला पण गेलं का? चलो नाईस.
काय करताय तुम्ही?
हा पोचो.
खूप मस्त आहे
परत परत.
इथे. आम्ही कसं वाटतंय तुला आता नवीन रेस्टॉरंटमध्ये आल्यावर? हे फर्स्ट टाइम आले फर्स्ट फ्लोअरला इकडे.
हा, फर्स्ट फ्लोअर नवीन केलाय, बट हे जुनंच आहे, फक्त फर्स्ट फ्लोअर नवीन आहे.
हम्म. अरे त्या तेच बोललो ना, सॅफ्रॉन.
सेपरेट हा चांगलं आहे, छान वाटतंय, छान वाटतं.
आपण नेहमी ग्राउंड फ्लोअरला बसतो ना. मला भारी वाटलं एकदम, मस्त एकदम.
अरे हे अगोदर असलं असं आपण किती स्कायच्या फर्स्ट बर्थडे साठी शोधत होतो बँकेत, इथे आपण इन्क्वायरी पण केलेली, पण इथे फर्स्ट फ्लोअरवर नव्हतं तेव्हा.
हा, इथेच बघितलं असता. हम्म. सॅफ्रॉन स्पाइस खूप छान. म्हणजे आम्ही इकडे सगळेच बर्थडे ऑलमोस्ट इथेच झाले, त्यामुळे प्राइस रेट पण ठीक आहे.
ठीक आहे, ओके.
ओके ओके आहे. हा चायनीज मेन्यू आहे, हा इंडियन आहे.
स्लीप करतो, स्लीप.
स्लीप होतो.
हा, स्काय स्लीपिंग डेडू. स्लीप केली.
रिसेंटली ओपन मला म्हणजे ओपन केला वाटतं वरती ना.
हा, हो हो.
नशीब येताना पाऊस नाही भेटला.
तू जेवतो?
आज आम्ही निघालो आणि
आज कुठे गेलो ते तरी सांग आपण.
कुठ हां, हबजवळ गेलो आणि इतका पाऊस इतका पाऊस. मग आम्ही विचार केला की रिटर्न घरी जायचं आणि यू टर्न मारला तिथून आम्ही. तर मी आणि पावसात एवढा भिजत होतो, तर विचार केला चल एक काम करूया, सुवर्णाला तर जायचंच होतं आणि ह्या कांदिवली कांदिवली करत होती. तर मग म्हटलं एक काम करूया, हब हब मॉलच्या इथे बी एम सी पार्किंग जे आहे तिथे आम्ही गाडी पार्क केली आणि तीस रुपये भरले, पार्क केले आणि हिला म्हटलं चल आपण राम मंदिर स्टेशनला जाऊया आणि ट्रेनने येऊया. आणि ट्रेनने येता येता आम्ही अर्ध्या रस्त्यात गेलो ट्रेनच्या ट्रेनकडे जाईपर्यंत आणि पाऊस गेला, ऊन पडलं.
लगेगा बुबू,
<laughs> मग म्हटलं की चल एक काम करूया, हिला बोलले चल जाऊया, बाईक काढून जाऊ परत.
पडेल बुबू, बुबू
परत मला येताना परत ट्रेनने इथे राम मंदिरला उतरा आणि तिला एकट्याला घरी जायला लागलं असतं, मला बाईक घेऊन मग परत रिटर्न एकट्याला यावं लागलं असतं.
मत करो वैसे. अंकल ओरडेला.
तर मग हा डिसिजन घेतला की बाईक परत पे अँड पार्कमधून काढली आणि मग आम्ही गेलो.
इथे बस, या साईडला बस.
आणि मग नंतर पाऊस कुठेच नाही, म्हणजे मलाडच्या नंतर कुठे पाऊसच भेटला नाही आम्हाला इथे.
जा ना. हे अंकल ओरडेला, अंकल ओरडेल बाबा. अंकल मग काय देणार?
त्यामुळे मग कसे कसे आम्ही मग तिकडे साऊथ टिफिन जिथे आता तुम्हाला बघायला यायचं तिथे पोचलो. त्याच्यानंतर घरी घरी गेल्यावर थोडा रेस्ट केला.
मत करो,
रेस्ट केल्यानंतर संध्याकाळी उठलो आणि मग म्हटलं चहा घेतला आणि चल म्हटलं एक मॅनेजर करून एक मला शॉर्ट्स घ्यायचे होते गोरेगावला, एस व्ही रोडला.
लागेल ना कायो. अंकल ओरडेला.
तर मग तिथे थांबलो, शॉर्ट्स घेतली, चांगली शॉर्ट्स मिळाली एक मला नायकीची. आणि ते शॉर्ट्स घेतले आणि हिला म्हटलं आता काय घरी जाऊन ऑलमोस्ट वाजलेत पावणे दहा, तर मग घरी जाऊन काय बनवणार, तर म्हटलं चल डायरेक्ट सॅफ्रॉनमध्येच घेऊया, जवळपास रेस्टॉरंट पडतं हे आणि खूप छान आहे. असं म्हटलं चल इथे जेवू पटकन काहीतरी आणि जाऊ घरी असं. तर आज इथे आलो आणि कळलं ग्राउंड फ्लोअर पूर्ण भरलेला. तर म्हटलं अरे यार, आम्ही आत तर एवढा कॉन्फिडन्स नाही आलो, <laughs> बघतो तर रेस्टॉरंट पॅक. पण ते म्हणाले अरे आप फर्स्ट फ्लोअर पे जा सकते हो असं करून. तर फर्स्ट टाईम आलो आम्ही फर्स्ट फ्लोअरवर आणि खूप मस्त फ्लोअर केला आहे.
आपण या साईडला, तू इथे बस.
इवन कम्पॅरेटिव्हली ग्राउंड ग्राउंड फ्लोअरचा आहे त्याच्यापेक्षा हा इतका छान आणि इतका हे आहे ना. आम्ही निघताना तुला दाखवूच की इथे लेफ्ट हँड साईडला बार, राईट हँड साईडला बार पण आहे, ड्रिंक बार आणि ते आणि पूर्ण टेबल्स लावले.
नवीन आहे, मस्त आहे.
छान आहे म्हणजे आवडलं मला.
फॅमिली रेस्टॉरंट अँड बार आहे, बार आहे.
फॅमिली रेस्टॉरंट चांगलं आहे अँड डायनिंग. ओके बघा मम्मा कादू कादू काय कादू
काढू काढू केस बघ कसे झाले बब्बू. शूज काढू.
शूज कादू स्कायू बोल ए स्कायू ऐक ऐक ऐक, आपण कुठे आलो?
हम्म. हा परत परत बरं डॅडी मम्मा खायला बोल नाही खाली लावतो.
हॉटेल.
अच्छा
हा नेहमी बोलत असे त्याला. अरे लागेल, अरे रे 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 लागा लागा इथे लागा, जोरात लागलं.
लागला लागला ठीक आहे. कुठे लागलं बबलू? अच्छा
चल बघ बघ बघ.
सारखं लागत असत.
हा
हा हा
कुठे येतो?
डॅडी नाही आता मम्मा खायच्या मम्माकडे.
ना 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 आता मम्मम खायचं, आता मम्मम आहे ना. Your favourite chicken.
mamma Chicken
Chicken कशी करते?
कसे करते डॅडीला दाखव.
<laughs>
नीट बस बाबू.
हे ते सू लागलं त्याच्यात, हे बघ ते रेड दिसतंय ते.
कुठे
हा हे बघ लाल झालंय, हे बघ हे बघ, थांब थांब,
मला दिसत नाही ना इथून. हा बघ.
हे बघ बुबू झाला ना, ते बघ दुखतंय.
हा तो मस्ती करता करताच कायूला इथे लागलं.
हा काय बोलणार स्कायू, मस्त आहे, बसणार नाही नीट.
कुठे लागलं बाबला? इथे लागलं ना बुबू.
छान ना. बघ आला गार्लिक नान आणि हे चिकन लजीज.
चला
याला खायचंय गार्लिक नान.
हा छोटूसा घास माझ्या बुबूला.
खातोस कायू गार्लिक नान? आता तो एकदम बाहेरचा खायला लागलाय ना. सकाळी पण वडा अप्पम बिप्पम ते सगळं खाल्लं. हा गार्लिक नान नाईस.
नाईस आहे.
चल घे
हा ए पडेल पडेल नीट बुब्बू पडेल पडेल.
बाबू, नीट नीट नीट. चला तो कुठे हँड वॉश कुठे कुठे आहे मम्मी? <laughs> मम्मी मम्मी ये हॉट पण येतं ना.
छी छी
स्कायू don't do that. ए चल, वेअर your shoes. Shoes कुठे? हा हे कुठे आहे? इकडे पण आहेत, पण हे अजून चालू नाही झाले. हे बघा, चल
कम कम कम.
हां चल, रेडी, चल. ते लिफ्ट पण आहे. सॉरी, हां चला. हम्म. हे बघा, बसायचं घरी नाही जायचं स्कायू. चला चल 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 ये. हा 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 झुला नाही आहे बीबी ते. ये. चला आता आपलं फेवरेट क्रोस्टन ना. चला,
हा बोल.
हे सॅफ्रन स्पाइस. इकडे आधी आम्ही खाली बसायचो, पण आता यांनी वरती पण चालू केलं. ये चला, कोणता पाहिजे स्कायू?
काय कोणता पाहिजे? रेड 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 त्याचा आवडता आहे.
वेळ आपण तोच घेणार आहे बाबा.
हा.
आम्ही केक घेतो ऑलवेज. त्याला सांग ना, दोन रेड, दोन रेड वेल्वेट
दोन रेड वेलवेट पेस्ट्रीज पाच नाही पाच.
पार्सल. हम्म फिश बघा किती झालं. सुपर हॅपी नो. स्कायू कुठला पाहिजे, रेड और ऑरेंज?
कोणता पाहिजे?
ऑरेंज. <laughs> अच्छा अच्छा, तो पाहिजे. कसा खातो? काय घेतोय
काय
इकडे बघ. अरे वा प्रिन्स, अरे इकडे प्रिन्स इकडे. हे बघ काय घेतलं, केक केक. स्कायू
काही काम.
त्याला पकड पकड. चला चला चला.
बाय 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 बाय
आमच्या फॅमिलीचे जेवढे केक येतात ते सगळे इथूनच येतात ना.
हा इथे जाऊ,
रोस्ट नाही, खूप टेस्टी, खूप टेस्टी. हा इथे चौक आहे एम I D सीचा आणि त्याच्या एक्झॅक्टली समोर क्रोस्टा.
परत जाऊ ना.
तर फायनली घरी आलो. दमला, मजा आली.
आह, घरी आलो. खूप हेक्टिक डे झाला, पण आज दिवस कसा गेला कळलंच नाही. अं, मजा आली. आणि आता जस्ट घरी पोचलो आम्ही आणि बाहेर पाऊस आला आणि एकदम जोरात. म्हटलं बरं झालं ऑन the way येताना जराही पाऊस नाही मिळाला. पूर्ण कांदिवलीपासून रोड पूर्ण एकदम सुका. ए आत्ता आत्ता जस्ट पाऊस आला इथे. एक लागलं नाही ना बाळा?
नाही, बरं झालं.
अच्छा, तर चला अ, ब- परत भेटू आपण उ- उद्याच्या vlog मध्ये. उद्या नवीन वीक विकेंड, नवीन दिवस चालू होईल सोमवार. तर आपण माझी उद्या जनरल शिफ्टच आहे, परत आली आहे ह्याची जनरल बोलतोय मी, आफ्टरनूनवाली एक ते साडेनऊ. तो जे काही होईल शूट करायला जमेल तसं आम्ही शूट हे करत जाऊ, शूट करून टाकू आणि तुम्हाला vlog दाखवू. ओके, चला सगळ्यांनी काळजी घ्या आणि इथपर्यंत आमचा vlog बघितल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. असेच सपोर्ट करा, लाईक करा व्हिडिओज, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि thank you so much for your support. Okay, bye, काळजी घ्या, बाय. हां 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 सकाळी हायसाठी आणि रात्री बायसाठी खूप हे असेल. चला, हे बघा हे आणलंय. काय पाहिजे तुला? आवडला? थांब, ते ओपन तरी करू दे, काढू तरी ते बाहेर. पटकन.
स्कायू आता काय आहे स्कायूचा? हॅपी बर्थडे कोणाचा आहे? हॅपी बर्थडे कोणाचा आहे बुबू?
थांब थांब थांब, हे ठेवू. Thank you.
Thank you. Okay baby, welcome.
<laughs> तुम्ही आम्हालाच आम्हालाच welcome बोलते बाबू तू. हा हा कुठे?
एक घे, एक घे कॅन्डल.
अच्छा, ओके.
त्याला पाठीपासून तो एकटा कट करेल.
हा हा दे. ये इथे बस, इथे बस.
Go back, go back.
हा ये, sit here.
Neat. Fold your legs.
Fold your legs.
हा, very good.
Very good. हा
हा, wait wait.
थांब थांब थांब. बघ दादाने कसे केलं.
Fold your legs baby.
Fold your legs. हा थांबा.
हा, वेट वेट.
वन ना, रेडी.
हा,
पाय घे, पाय नीट कर, मांडी घाल. हा कर.
Happy birthday to you.
<laughs>
Happy birthday to you.
आपल्याला असाच केक कट करायला. अच्छा,
Happy birthday dear Skayu. Happy birthday to you. Happy birthday Skayu. Nice nice.
nice Nice, आवडला.
Happy birthday Skayu.
Happy birthday, thank you.
Thank you. Okay.
<laughs>
आपल्या आदू दादाला बोलवायचं ना.
आहे अद्वैतचा.
Happy birthday to you.
happy birthday clap कर. <laughs> birthday
Happy birthday to you.
घे अद्वैत, खा, चालू कर.
Happy birthday dear sky दादा, आदू दादा. त्याला वाटतं त्याला
ए कशी आहे?
All time favourite ना.
All time favourite.
My favourite cake. हे बघ दादा देतोय.
हा, ओ व्हेरी गुड.
त्याने त्याचे एक खाल्ली त्यांनी. त्यांनी त्याचं वरचं खाल्लं.
तर हे होतं मुलांसाठी रात्रीचं सरप्राईज सरप्राईज जेवल्यानंतर.
हा, स्पूननी खा, स्पूननी खा.
सोने का त्याला सांगतोय. तर चला, मगाशी मी vlog एंडच केला होता की म्हटलं हे गुड नाईट बोलून मी सगळं पूर्ण हे केलेलं, पण नंतर आता कळलं की अरे ती पेस्ट्रीज आणली आम्ही, ती कटच केली नाही.
अजून पाहिजे तुला? पाहिजे पाहिजे तुला खायचं?
तर ती पेस्ट्री आता कट केली.
खा.
आता स्कायू जाईल वरती आणि आम्ही जाऊ. आज काय जास्त काम पण नाही ना, मग आज लवकर झोपू आज. तर चला, गुड नाईट आहे, गुड नाईट बोला.
गुड नाईट बाय कर. Good night guys.
Good night, <laughs> bye bye guys, bye guys.
Bye bye. Bye bye. Hi guys. Bye guys.
बस बस, असं नाही, बाय गाईस लागेल.
Bye guys. Bye guys. <laughs>
<laughs> चला बाय.